नमस्कार, मी आज बनवणार आहे अनारशा, तर चला बघूया. बघा, मी इथं अनारशा बनवायला 1 किलो तांदूळ घेतले. हे जुने तांदूळ आहे, नवीन तांदूळ घ्यायचे नाही अनारशा बनवायला. आता मी स्वच्छ 2-3 पाण्यानं धुते. बघा, आता आपण स्वच्छ 2-3 पाण्याने असे स्वच्छ धुवून घेणार आहे. बघा, इथं मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता आपण त्याच्यात पाणी घालतोय आणि 3 दिवस हे झाकून ठेवायचं. दररोज सकाळी पाणी बदलायचं, त्याचं टाकायचं आणि दुसरं पाणी त्याच्यामध्ये घालायचं. हे 3 दिवस असंच आता आपण झाकून ठेवणार आहे. बघा, आपले 3 दिवस पूर्ण झाले. आज चौथा दिवस आहे. आता हे पाणी आपण काढून टाकणार आहे आणि तांदूळ सुकायला टाकणार आहे. बघा, आपण हे तांदूळ सुकायला टाकले होते. आता असे सुकले, जास्त कोरडे पण नाही होऊन द्यायचे, एकदम असे ओले असताना जरा आता आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. बघा, आपण अशा प्रकारचं आता सगळं पीठ दळून घेणार आहे चाळणीनं चाळून. बघू शकता तुम्ही, एकदम चिकन असं बारीक दळायचं. बघा, आपण हे पीठ चाळून घेतलंय. आता आपण त्याच्यामध्ये 0.75 किलो गूळ घालतोय. जरा वल्ला असतानाच गूळ घालायचा. मिक्सरमधून काढून घेतला. आता लगे आपण याच्यामध्ये गूळ घालतोय. 1 किलोला मी 0.75 किलो गूळ वापरते. बघा, आपण हे पीठ पूर्ण असं मळून घेतोय गुळामध्ये. पूर्ण असा गूळ मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये. बघा, आता पिठामध्ये गूळ आपण पूर्ण मिक्स करून घेतलाय. आता बघा कसे गोळे बनायला लागतात, बघू शकता तुम्ही. बघा, आता आपण असे गोळे बनवून आणि डब्यात भरून ठेवतोय. सगळे गोळे असे अशा प्रकारचे आपण बनवून ठेवणार आहे. आणि इथं गूळ मी कोणता वापरलाय तुम्ही बघू शकतात. हा काळा गूळ आहे. दुकानात कधी काळा गूळ मागायचा अनारशांसाठी. बघा, आपले आता झाले, करून झाले. आता आपण रात्रभर असे ठेवणार आहे. तुम्हाला जर लगेच पाहिजे असेल तर थोडं दुधाचा हात लावून तुम्ही बनवू शकतात. बघा, आपले असे गोळे झाले. आता आपण हे रात्रभर असे ठेवलं होतं. आता आपण हे गोळे असे फोडून घेणार आहे. पूर्ण फोडून आणि असं मळून मळून घेऊया आपण. बघा, आता असं आपण पूर्ण मळून मळून घेऊया त्याला. पूर्ण मस्त भिजले. बघा, मी मळून मळून असा गोळा करून घेतलाय. तुम्हाला जर लय गोळा येत नसेल ना, थोडंसं दुधाचा शिपका द्यायचा आणि मग गोळा बनवायचा. बघा, आपण असे गोळे घेऊ आता. छोटे मोठे तुम्हाला जसे पाहिजे तसे घ्यायचे. असं पूर्ण मळून मळून घेतलंय मी.
तिकडे मॅक्स.
बघा, असे बनवते मी.
बघा मी हाताने बनवते, अशा प्रकारचे मी बनवते. आता आपण इथं ठेवू थाटावर एक पेपर ठेवून त्याच्यावरती बघू शकता तुम्ही. बघा आपण सगळे पण अशाच प्रकारचे आता बनवून घेऊया. बघा आपले बनवून तयार झाले. आता आपण याच्यावर अशी खसखस सोडतोय. सगळ्या याच्यावर अशी खसखस सोडून घ्यायची. बघा अशा प्रकारचे आपण सगळं पण आता टाकून घेतलं. आता आपण तळणार आहे. चला बघा आपले तेल तापले, आपण आता सोडून घेतोय आलात. बघा आता ना आपण अशा प्रकारे बघा आपण पलटी नाही मारायची, अशाच प्रकारचे आता आपण सगळ्या पण काढून घेऊ. बघा किती छान फुगल्यात आपल्या. बघा अशी झाली का लगे काढून घ्यायची, जास्त जळून पण नाही द्यायचं. बघा आपण चाळणीमध्ये काढून घ्यायच्या अशा सगळ्या पण, कारण त्यांच्यामध्ये तेल जाते कधी कधी. बघा अशा प्रकारच्या आपल्या तयार झाल्यात. मोडून दाखवते तुम्हाला, बघू शकतात. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.